नमस्कार मंडळी, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आवळ्याच्या भरपूर रेसिपी तुम्ही पाहिल्या असतील, बनवल्या असतील, टेस्ट केल्या असतील, पण आज आपण एकदम चटपटीत, सोपी आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. शक्यतो ताजे आवळे वापरण्याचा प्रयत्न करायचा. कुठल्याही एका स्टीलच्या चाळणीवर हे आवळे ठेवायचे आणि आपल्याला याला 12 ते 15 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे. जसं आपण ढोकळा बनवतो त्या प्रकारे, पण इथे चाळणी वापरलेली आहे. तशा मोठ्या भांड्यात मी पाणी घेतलंय आणि झाकण ठेवून याला 70 ते 80% आपल्याला आवळ्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर इडली स्टँडमध्ये सुद्धा तुम्ही आवळे स्टीम करून घेऊ शकता. आवळे स्टीम झाले का नाही हे चेक करायचं असेल तुम्ही बघू शकता आवळ्याच्या पाकळ्यांना आपोआप वेगळ्या होतात किंवा चाकू जर तुम्ही मध्ये घातला तर बरोबर हा मध्ये जातो. खूप जास्तही आवळे शिजवायचे नाहीत आणि खूप कमीही नाही. 12 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर अगदी परफेक्ट होऊन जातात. थोडेसे आवळे थंड झाले की आपल्याला त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या मी वेगळ्या केलेल्या आहेत. हा जो आपण पदार्थ बनवतो ना हा चटपटीत आहे, आंबट आहे, त्यामुळे सगळ्यांना आवडेल. जो आवळा खायला ज्यांना कंटाळा येतो किंवा आवडत नाही ते सुद्धा खातील याची गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या 1 किलो आवळ्याच्या माझ्या पाकळ्या बनवून रेडी आहेत. चला तर मग आता पुढची प्रोसेस करूया. स्टीलच्या कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये घातले आहे 2 चमचे बडीशोप, 1 चमचा मेथीदाणा, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा कलोंजी म्हणजेच कांद्याचं बीज असतं ते घातले, पाव चमचा हिंग घातले आणि कमी गॅसवर याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. हे जे मसाले आपण घातलेले आहेत त्याला आपल्याला करपवायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम असली पाहिजे आणि त्यावर तेल घातलं की तेल मीडियम गरम आहे तोपर्यंतच हे आपल्याला मसाले घालायचे. आवळ्याच्या केलेल्या फोडी घालायच्या. काळं मीठ घातलेलं आहे 1 चमचा, 1 चमचा साधं मीठ, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 मोठा चमचा भरून लाल तिखट वापरलेला आहे. हे जे सांगितलेलं प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आहे 1 किलो आवळ्यासाठी. आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे आवळ्याचा हा पदार्थ करताना भांडं आपल्याला स्टीलचंच वापरायचं आहे आणि थोडंसं शक्यतो जाडबुडाचं वापरण्याचा प्रयत्न करायचा. माझी कढई जर अशी लहान आहे त्यामुळे हलवायला मला त्रास होतोय, पण तरी व्यवस्थित मी मॅनेज केलं. 2 मिनटं आवळे यामध्ये परतून घेतल्यानंतर घालायचं आहे गूळ. तर मी इथं घातलेला आहे 300 ग्रॅम गूळ, म्हणजे अर्धा किलो हा 500 ग्रॅम असतो, अर्धा किलो जर असा कमी आणि पाव किलोपेक्षा जास्त एवढा मी इथं गूळ चिरून घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर हळूहळू तुम्ही बघू शकता मिक्स केल्यावर हा गूळ वितळतो आणि आता आपल्याला गूळ घातल्यापासून एक 15 ते 20 मिनटं या आवळ्याच्या फोडीला गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आवळाचा रस हळूहळू सुटायला लागला, गुळाचा रस व्हायला लागला की याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि झाकून याला आपल्याला या गुळाच्या रसामध्ये शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी परफेक्ट आवळ्याचं चटपटीत लोणचं, आवळ्याची लोणजी ज्याला तुम्ही म्हणू शकता, ही बनून तयार होते. इथं माझं छानपैकी मिक्स झालं आहे, गूळसुद्धा वितळलेला आहे. तर आता मी याला स्टीम व्हायला ठेवले. झाकण ठेवून बरोबर मी 20 मिनटं शिजवलं होतं. मीडियम टू लो गॅसवर शिजवायचं आहे आणि अधूनमधून झाकण काढून आपल्याला चेक करायचं आहे. गुळाची चाचणी वगैरे काहीही बघत बसायची गरज नाही. 15 ते 20 मिनटात अगदी परफेक्ट हे आवळ्याचं चटपटीत लोणचं बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकता अगदी मस्त याला रंग आलेला आहे. ही आवळ्याची लोणजी ज्याला आपण म्हणतो, ही तुम्ही 3 ते 4 महिने फ्रीजच्या बाहेर आरामात टिकवू शकता. या स्टेजला मी गॅस बंद केला. तुम्ही बघू शकता गॅस बंद केल्यानंतर अगदी परफेक्ट हिचा रंग आलेला आहे. मध्येपर्यंत शिजून तयार आहे. मस्त अशी आंबट गोड तिखट चव आहे. थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवा. लोणच्याच्या जागी कुठेही तुम्ही वापरू शकता. 2 ते 3 आवळ्याच्या फोडी रोज पोटात जातील आणि चटपटीत पद्धतीने जातील. चपातीसोबत, भातासोबत छान लागतात. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.